धर्माचे स्थान हृदय आहे, पोट नव्हे. वास्तविक पाहता कोण्याही हिंदूने मुसलमानाचे किंवा ख्रिस्त्याचे अन्न खाल्ले किंवा पाणी घेतले म्हणजे तो बाटतो ही कल्पनाच खुळी आहे. कारण धर्माचे स्थान पोट नसून हृदय हे आहे. ज्या मनुष्याच्या हृदयात हिंदू धर्माची भक्ती कधीच मावळलेली नसेल तो मुसलमानाचे घरी एकदा सोडून 1000 वेळा जरी जेवला तरी तो बाटला असे होत नाही. मुसलमानादी लोक हिंदूंचे अन्न चुकूनच नव्हे तर लुबाडून घेऊन देखील खातात आणि पुन्हा मुसलमानाचे मुसलमान राहतात. किंबहुना हिंदूंच्या अन्नावर परस्पर उपजीविका करून पुन्हा वेळ पडताच त्याच हिंदूस काफर म्हणून म्हणणे हा त्यांच्यात एक कुलाचारच पडत चाललेला आहे. मग मुसलमानाच्या अन्नाने हिंदूंचा धर्म नष्ट व्हावा इतकी हिंदू समाजाची पचनशक्ती क्षीण का असावी? आता ती पचनशक्ती आपण अगस्तीसारखी सर्व जगत पचवण्या इतकी तेजस्वी आणि प्रदीप्त केली पाहिजे. त्या दृष्टीने पाहता केवळ अन्नोदकासाठीच बाटलेला म्हणून समजल्या गेलेल्या मनुष्यास शुद्ध करण्याचेच काही एक कारण नाही. पण आज जरी आपणास ही गोष्ट क्षुल्लक वाटते आणि तशीच ती वाटावी हेच आपल्या वाढत्या बळाचे निदर्शक आहे, तरी जोवर समाजातील हजारो लोकांच्या मनातून त्या खुळ्या कल्पनेचे बी उखडले गेलेले नाही तोवर काही दिवस हे शुद्धी समारंभही केले पाहिजेत. या कारणापेक्षाही एका अधिक महत्वाच्या कारणासाठीही समारंभ केले पाहिजेत. इतकेच नव्हे तर त्यांची चांगली प्रसिद्धीही करीत राहिली पाहिजे. कारण हिंदूंच्या मनात आजपर्यंत कोणाच्या पाण्याचा थेंब तोंडात पडला की मनुष्य जन्मभरच नव्हे तर पिढ्यानपिढ्या बाटतो ही खुळी समजूत जशी बद्धमूल झालेली आहे, तशीच मुसलमानादिक अहिंदू समाजातही हिंदूस वेडसरपणात किंवा उपासमारीत गाठून त्यास दोन घास अन्न मुसलमानी हाताने खावविले की तो मनुष्य हिंदू लोक आपणहून मुसलमान झाला असे समजून त्यास आपल्या मुसलमानी वा ख्रिश्चन समाजाच्या हाती सोपवून देतात. आता आपल्या अन्नोदक व्यवहाराचे काही महत्त्व वाटत नाही हेच आपल्या ह्या विषयात झालेल्या समाजहितकारक विचारक्रांतीचे निदर्शक आहे. आणि म्हणूनच अन्न व्यवहाराने धर्म बाटतो ही समजूत खुळी आहे म्हणून समजणारी ही विचार क्रांती मुसलमानादिक सर्व अहिंदूस घोषित करण्यासाठी तरी काही दिवस शुद्धीकरणाचे संस्कार चालू ठेवले पाहिजेत. या शुद्धीकरणाने मुसलमानादिकास लवकरच कळून येईल की ते हिंदूस बाटवण्यासाठी म्हणून जे अन्न वाटीत बसतात ते आता व्यर्थ जाणार आहे. असा अनुभव 2-3 वर्षे त्या अहिंदू समाजास येत गेला की ते पुन्हा हिंदूस दुष्काळ, उपासमार, वेड अशा आपत्तीत गाठून त्यास बाटवण्याचे दुष्ट हेतूने पोषित बसण्याचे विफलश्रम आपोआप करीत नासे होतील.
आता ते दिवस गेले की एक दिवस हिंदूस दोन तुकडे चारले की तो आणि त्याची संतती मुसलमान होई. आता हिंदूस इतक्या स्वस्त मूल्यावर विकत घेता येणे शक्य नाही हे एकदा मुसलमानादिकांच्या पूर्ण प्रत्ययास आले म्हणजे मिशनरीच्या धंद्यास देखील पार उतरती कळा लागलीच म्हणून समजा. अमेरिकनादी लोक मग अशा विफल साधनावर कोट्यवधी रुपये खर्च करणार नाहीत. आज हिंदू पोसला, 10 वर्षे पोसला तरी संधी सापडताच तो आपला एक तुळशीपत्र खाल्ले की पुन्हा हिंदूचा हिंदू होतो असे पक्केपणी कळते की तो पादरी आणि पीर आपली भ्रष्टाचाराची दुकाने भराभर आटोपू लागतील. आम्ही तर प्रत्येक हिंदूला उघडपणे सांगतो की जर निरुपाय होईल तर चापून मुसलमानांचे घरी खा, पाणी प्या, इंग्रजांचे घरी खा, पाणी प्या, सर्व जगाच्या घरी खा, पाणी प्या आणि जेवण झाल्यावर लगेच मुखशुद्धीसाठी एक तुळशीचे पान तोंडात टाका की तुमची मुखशुद्धीच नव्हे तर आत्मशुद्धीही होऊन आणि अन्न पार पचवून टाकून तुम्ही पुन्हा हिंदूचे हिंदूच राहाल. आजवर सर्व जगाने हिंदूंचे खाल्ले, हिंदूंना लुटले. आता तुम्ही सर्व जगाकडून ती फेड करून घ्या. सर्व जगाचे अन्न खा आणि पुन्हा हिंदूंचे हिंदू राहा. खाण्यापिण्याने हिंदू धर्मीय बाटणार तरी कसा? कारण हिंदू धर्माचे वसतिस्थान तुमच्या पोटात नसून रक्तात आहे, बीजात आहे, हृदयात आहे, आत्म्यात आहे आणि ते हिंदू रक्त, हृदय, बीज आणि आत्मा मुसलमानादिकांच्या पाण्याच्या एका पेल्यात तर काय, पण उभ्या समुद्रातही बुडून जाणे अशक्य आहे. ज्या रामनामाच्या आधाराने भर समुद्रावर शिळा तरल्या त्या रामनामाचे उच्चारासरशी जर तो उच्चार पश्चातप्त अंतःकरणाचा असेल तर महत् पापे देखील भस्म होतील. तिथे मुसलमानी भाताच्या एका घासाची कथा काय? श्रद्धानंद, 25 ऑगस्ट 1927.